महानगरपालिकेच्या वसुली विभागातील एकशे तीस कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर प्रशासकांनी शिक्षण विभागातील चौसष्ट कंत्राटी कर्मचाऱ्यांना नारळ दिलाय. अतिरिक्त असलेल्या आणखी कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिकेचे प्रशासक जे श्रीकांत यांनी विविध एजन्सीमार्फत महानगरपालिकेत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आढावा घेतलाय. कामचुकार अतिरिक्त कर्मचाऱ्यांना कामावरून काढले जाईल अशी भूमिका त्यांनी घेतली होती. दरम्यान मालमत्ता कर वसुलीसाठी नियुक्त कर्मचारी यांच्या हिट लिस्टवर होते. वसुलीसाठी तब्बल दोनशे पन्नास कंत्राटी कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. असे असताना महानगरपालिकेला दोनशे कोटींचा वसुली आकडा देखील पार करता आला नाही. त्यानुसार आर्थिक वर्ष सुरू होताच पहिल्या दिवशी जी श्रीकांत यांनी एकशे तीस कर्मचाऱ्यांना कमी करण्यासाठी अभिप्राय मागवला आहे. यातील काही कर्मचारी चांगले काम करत असतील त्यांना कामावर ठेवण्यात येईल, उर्वरित कर्मचाऱ्यांना कमी केले जाणार आहे. त्यासोबत शिक्षण विभागातील चौसष्ट कर्मचाऱ्यांना नारळ देण्यात आलाय. शिक्षण विभागात हे कर्मचारी अतिरिक्त ठरले होते. एक एप्रिलपासून त्यांची सेवा थांबवण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलंय.